शिवकुमार पाटील एमपीएससी परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल वर्गमित्रांच्या वतीने भव्य सत्कार. वर्गमित्रांनी दिला अनोखा संदेश. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अंकुलगा राणी येथील शिवकुमार सुरेखा चंद्रकांत पाटील हे एमपीएससी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन यश संपादन केल्याबद्दल त्यांच्या लहानपणापासूनचे वर्गमित्र यांच्या वतीने त्यांचा भव्य कौटुंबिक सत्कार करण्यात आला. मित्राबद्दल असलेल्या प्रेमापोटी आपुलकीने जपलेले मित्रत्वाचे नाते अधिक दृढ व्हावे व आपला वर्गमित्र चांगल्या हुद्द्यावर गेल्यामुळे आनंदित होऊन एक आदर्श घ्यावा असा मित्रपरिवाराच्या वतीने तसेच ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा, श्री नृसिंह विद्यालय यांच्यातर्फे जंगी सत्कार अंकुलगा राणी येथील प्रांगणात करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भाई पंडाप्पा काळगे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री नृसिंह विद्यालयाचे मुख्याध्यापक महावरकर बी एस यांनी सखोल मार्गदर्शन केले. मी शिक्षक म्हणून अनेक गावात काम करत असताना राणी अंकुलगा गावातील विद्यार्थी रत्नाची खाण असलेला भास होत होता. त्याचप्रमाणे शिवकुमार पाटील हा माझा विद्यार्थी हिरा म्हणून चमकला, असे गौरवोद्गार महावरकर यांनी काढले. यावेळी अनेक मान्यवरांचे शुभेच्छापर भाषणे झाली. यावेळी सरपंच प्रतिनिधी गणेश गुराळे, माजी सरपंच ग्रामपंचायत सदस्य विकास जागले, माजी उपसरपंच रामदास साकोळे, पांडुरंग शेंडगे, ओमकार पाटील, नागेश काळगे, वैशंपायन जागले, महारुद्र स्वामी, गणपती पोद्दार, किशन पाटील, बीट अंमलदार राजेंद्र कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष बलभीम गुराळे, भालेराव बालाजी, ज्या शाळेतून प्राथमिक शिक्षणाचे धडे घेतले त्या जिल्हा परिषद शाळेचे शिक्षकवृंद तसेच ज्या शाळेतून माध्यमिक शिक्षण घेतले त्या श्री नृसिंह विद्यालयाचे शिक्षकवृंद तसेच पहिली ते दहावीपर्यंतचे गणेश गुराळे, पत्रकार राजकुमार काळे, संतोष पाटील, नेताजी सूर्यवंशी, शंकर कानडे, महेश मल्लेशे, गंगाधर मल्लेशे, श्रीधर कारभारी, सुनील कांबळे यांच्यासह जिल्हा परिषद शाळा व श्री नृसिंह विद्यालयाचे सर्व विद्यार्थी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, नातेवाईक, आप्तेष्ट उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परमेश्वर बिडवे यांनी तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजकुमार काळे यांनी केले, तर आभार राठोड सोपान यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माधव टोपे, भाऊराव फुलारी, अमीन मुल्ला यांनी परिश्रम घेतले.